नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत कैरीचं लोणचं आणि या छोट्या छोट्या कैऱ्या म्हणजेच बाळकैऱ्या मार्केटमध्ये मिळायला लागलेल्या आहेत. तर मी आज त्या आणलेल्या आहेत, परंतु घरी आणल्यानंतर मी कापल्यानंतर मला त्या थोड्याशा पिवळसर जाणवल्या. तर आता ह्या कैऱ्यांचं काय करायचं, तर ह्या कैऱ्यांचं लोणचं करूया. आंबटगोड असं लोणचं करायचं ठरवलं. तर हे लोणचं चवीला खूप छान लागतं आणि 15 दिवस मस्तपैकी बिना फ्रीज टिकतं. जर तुम्हाला महिनाभर टिकवायचं असेल तर तुम्ही ते फ्रीजमध्ये ठेवलं तरीसुद्धा टिकेल. आणि हे लोणचं टिकण्यासाठी काय करावं, लोणचं करताना काय काळजी घ्यायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर वळूया आपल्या रेसिपीकडे, कैरीचं लोणचं. तर ह्या कैऱ्या घेतलेल्या आहेत आपण आणि ह्या कैऱ्या मी स्वच्छ धुवून घेणार. तर कैऱ्या पाण्यात घातलेल्या आहेत. आता त्यामध्ये थोडंसं मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर त्या चोळून चोळून धुवायच्या आहेत, म्हणजे त्यांना जी काही घाण लागली असेल किंवा जेव्हा कैरी झाडावरून काढली जाते तेव्हा बाहेर चीक येतं, ते सुकलेलं चीकसुद्धा निघून जाईल. 5 मिनटं याला असंच पाण्यामध्ये ठेवूया. 5 मिनटं झाल्यानंतर कैरी पाण्यातून काढायची आहे. काढल्यानंतर ती अशी सुक्या फडक्याने पुसून घ्यायची आहे. तिला अजिबात ओलसर ठेवायची नाहीये. आणि नंतर सर्व कैऱ्या अशा पुसून घेतल्यानंतर 10 ते 15 मिनिटं त्या फॅनवर सुकायला ठेवायच्या आहेत. तर आता या कैऱ्या पुसून झाल्यानंतर त्याचं हे वरचं देठ आहे ते आपल्याला काढायचं आहे. सर्व कैऱ्यांचे असे वरचे देठ काढून घेऊया. कैऱ्यांचे देठ काढून झालेले आहेत. आंबा थोडासा पिवळसर झालेला आहे, त्यामुळे याचं लोणचं खूप छान लागतं, जरासं आंबट गोड लागतं. तर आता यांचे देठ काढल्यानंतर आपण त्यांचे तुकडे करून घेऊया. झटपट असं होणारं लोणचं आहे. आणि ह्या कैऱ्या आहेत त्याच्यात अजून कोय, ही कोय निघली. त्यातली ही कोय अशी काढायची आहे. या कैऱ्यांचं असं आज आपण असं झटपट असं लोणचं बनवणार आहोत. तुम्हाला याचं वरचं साल काढायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही काढू शकता, पण मी सालासहित करणार आहे.
आणि हे लोणचं खूप चविष्ट लागतं कारण हे कैऱ्यांचं असतं. करून ठेवल्यानंतर हे 10-12 दिवस. तर मैत्रिणींनो, ह्या कैऱ्या कापून झालेल्या आहेत, खूप छान लागेल. तर थोडंसं मीठ घालून घेऊया. साधारणतः 1 चमचा होईल इतकं मीठ घातलेलं आहे. अर्धा चमचा होईल इतकी हळद, मिरची पावडर 1.5 चमचा. हे सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे. मिरची पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा हिंग, थोडीशी मेथीची डाळ आणि एक मोठा चमचा होईल इतकी राई डाळ. हे सर्व मिक्स करायचं आहे. तर त्यानंतर एक बरणी घेतलेली आहे, काचेची बरणी घ्यावी शक्यतो. ही घासून पुसून उन्हात मस्तपैकी वाळवलेली आहे, पूर्ण खटखटीत वाळवून घ्यायची आहे. आता त्यामध्ये बरणीच्या तळाला थोडंसं मीठ टाकायचं आहे. तुमच्याकडे खडे मीठ असेल ते टाकलं तरी सुद्धा चालेल. मी इथे साधं मीठ टाकत आहे. मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. आता त्यामध्ये ह्या फोडी घालायच्या, कैरीच्या फोडी आता या बरणीत घालायच्या आहेत. आता उन्हाळा सुरू झाल्या कारणाने दुपारी खूप उन्हाचा चटका जाणवतो आणि जेवणासोबत जर हे झटपट होणारं लोणचं असेल आणि हे कैरीचं लोणचं, बाळकैरीचं लोणचं असल्या कारणाने खूप चविष्ट लागतं. 10 कैऱ्या आपण कापल्या होत्या आणि या छोट्या बरणीत त्या व्यवस्थित राहिलेल्या आहेत. आणि ह्या लोणच्यामध्ये अजिबात आपल्याला तेल घालायचं नाही आहे, बिना तेलाचं लोणचं आहे. तर तुम्ही म्हणाल मग तेल नाही घातलं मग हे लोणचं टिकेल कसं? तर लोणचं टिकण्यासाठी मध्ये आपण मीठ घातलेलं आहे, हळद सुद्धा घातलेली आहे. हे 2 प्रिझर्वेटिव्ह तर त्यामध्ये आहेतच. तरी तुम्हाला जर वाटत असेल आपलं हे लोणचं टिकणार नाही, त्याला बुरशी येईल, कारण गरमीचे दिवस आहेत, तर तुम्ही त्यामध्ये व्हाईट व्हिनेगर सुद्धा घालू शकता. तर मी इथे एक बूच व्हाईट व्हिनेगर घालत आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी सुद्धा चालेल. मी नेहमी व्हाईट व्हिनेगर न घालताच हे लोणचं करते. आणि जर तुम्हाला वाटत असेल हे खराब होणार आहे तर मग तुम्ही एका डिशमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये ही बरणी ठेवलीत तर ते लोणचं चांगलं राहतं. लोणचं खराब का होतं? ह्या बरणीमध्ये जेव्हा तुम्ही झाकण लावता आणि त्याच्यात उष्णता बाहेर वाढली की ह्यामध्ये वाफ तयार होते. जरी तुम्ही कैऱ्या पुसून घेतलेल्या असल्या किंवा बरणी कोरडी करून घेतली असली, साहित्य सगळे कोरडे घेतले असले तरीसुद्धा त्यामध्ये पाण्याचा अंश असतो आणि त्या पाण्याच्या अंशाची काय होते, वाफ होते आणि मग ती वाफ झाल्यानंतर त्याचं पाणी तयार होतं आणि उन्हाळ्यात असे सूक्ष्मजीव बरेचसे असतात वातावरणामध्ये, त्यांना हे थोडंसं जरी पाणी भेटलं, कारण त्यांची वाढ ही पाण्यावरच होत असते आणि मग त्याला बुरशी लागते, म्हणून मग त्याच्यात वाफच तयार होऊन द्यायची नाही. हे लोणचं तुम्ही खेळत्या हवेमध्ये ठेवायचं, अगदीच कोंदट वातावरणात ठेवायचं नाही जिथे गरमी तयार होईल. तर मग ही बरणी असेल ही तुम्ही ओट्यावर मोकळ्या जागेत तुम्ही ठेवू शकता. अजूनही तुम्हाला जरी वाटत असेल असं ठेवल्याने देखील माझं लोणचं खराब होणार, कारण यात अगोदर तेल नाही आहे, मग काय करायचं? मग ते लोणचं तुम्ही सरळ फ्रीजमध्ये ठेवा आणि ते फ्रीजमध्ये चांगलं 15-20 दिवस टिकतं. तर आता हे लोणचं तयार झालेलं आहे, व्हिनेगर सुद्धा घातलेलं आहे. अजून प्रिकॉशन म्हणून मी जरासं मीठ देखील वरून घालत आहे. आणि आता मुरण्यासाठी 5-6 दिवस ठेवत आहे. हे असंच ठेवायचं आहे. याच्यातलं मीठ विरघळलं की यामध्ये आपोआप थोडंसं पाणी तयार होणार आहे. आता यामध्ये वाफ तयार होऊ नये म्हणून मी त्याला एका पाण्याच्या भांड्यात ठेवणार आहे. तर तुम्ही बघू शकताय कलर किती सुंदर आलेला आहे ते. तर असं हे बाळकैरीचं लोणचं बरणीत भरून झालेलं आहे. तर आता हे एक बॉल घेतलेला आहे आणि त्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय इतपत पाणी घेतलेलं आहे आणि ही बरणी मी या पाण्यात ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता अर्धी बरणी या पाण्यामध्ये बुडलेली आहे. आता या लोणच्यामध्ये उष्णता तयार होणार नाही, कारण पाणी थंड आहे, त्याच्यामुळे उष्णता तयार होणार नाही, वाफ होणार नाही आणि मग बुरशी निर्माण होणार नाही. तुम्हाला वाटत असेल 4-5 दिवसांनी हे पाणी बदलावं तर बदलू शकता, नाही बदललं तर पाणी जेव्हा आटेल तेव्हा थोडंसं पाणी घालू शकता. आणि हे काय थोडंसं लोणचं असल्या कारणाने हे जास्त काळ टिकत नाही आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत, प्रत्येकाला जेवताना लोणचं हवं असतं, त्यामुळे हे लोणचं लगेच संपून जातं. जर तुम्ही जास्त प्रमाणात केलं तरीसुद्धा ते पाण्याच्या भांड्यामध्ये ठेवा, महिनाभर चांगलं टिकतं. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण बाळकैरीचं लोणचं केलेलं. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच रेसिपीला लाईक करा. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.